इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांचा त्रास कमालीचा वाढला असून गल्लीबोळात कुत्र्यांच्या घोळक्यांमुळे नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत. भोईनगर शहापूर परिसरात एका सजग नागरिकाने तयार केलेला हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. महापालिका प्रशासनाला जाग यावी यासाठी शहरवासी आता चक्क कॅमेऱ्याचा वापर करत आहेत, पण तरीही प्रशासनाचे डोळे उघडताना दिसत नाहीत. इचलकरंजीतील भोईनगर शहापूर परिसरातील इथे भटक्या कुत्र्यांचे अक्षरशः लोंढे फिरत आहेत. ही परिस्थिती फक्त या भागापुरती मर्यादित नाही, संपूर्ण शहरातच नागरिक त्रस्त आहेत. गेल्या दोन महिन्यात शाळकरी मुलांवर हल्ल्याच्या घटनांनंतर एकच काही मांसाहारी दुकानांवर कारवाईचा दिखावा करण्यात आला. नियमावलीनुसार दुकान चालवा असं सांगितलं गेलं, पण ती नियमावली आज कुठे आहे? शहरवासीय सोशल मीडियावर फोटो पोस्ट करत आहेत, व्हिडिओ शेअर करत आहेत, पण महापालिका केवळ कारवाईच्या कागदांवरच अडकली आहे. नागरिकांच्या रोष नको म्हणून टेम्पोतून कुत्री उचलायची आणि काही दिवसांनी तीच परत शहरात सोडायची, हा प्रकार लोकांच्या जीवाशी उघडपणे खेळल्यासारखा आहे. जर खरी प्रक्रियेनुसार निर्बंध घातले असते तर तीन महिन्यात पुन्हा इतक्या भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली नसती. महापालिकेचा हलगर्जीपणामुळे शहरवासीय संतप्त झाले आहेत. ही समस्या निव्वळ कुत्र्यांची नाही तर महापालिकेच्या बेपर्वाईची आहे. वेळेत उपाययोजना न झाल्यास उद्रेक अनिवार्य वाटतो. नागरिकांची एकच मागणी आहे, महापालिकेने भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर तातडीने ठोस आणि पारदर्शक कारवाई करावी, अन्यथा जनता आता थेट रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे.